राम राम मंडळी, आज होणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव हवेली कराड इथं. लगा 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 एक नंबर मैदान होणार आहे, कारण या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला तीन लाख रुपये बक्षीस आणि त्याच अनुषंगाने बाकी बक्षीस आहे ती. मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की मग इतक्या दिवस गायब कुठं होता? मित्रांनो ज्वारीची सुगी चाललेली, त्याच्यामुळे येळ कसला बी नव्हता. रोज व्हिडिओ बनवा वाटत होतं, पण ज्वारीच्या सुगीतनं कंबर सरळ होत नव्हती, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला होत होता उशीर. मित्रांनो आजचं मैदान रांगणार आहे, चांगली चांगली टॉपची रथी महारथी येणार आणि लढती आपल्या सगळ्यांना बघायला भेटणार, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण बी तसंच आहे मित्रांनो, कारण बक्षीस मोठं आहे, मान आहे, सन्मान आहे, त्याच्यामुळे नक्कीच म- मातबर बैल येणार. आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur सुद्धा येतोय. आता bakasur येतोय म्हणजे मैदान गाजवायचं येतोय, यात काय वाद नाही मित्रांनो. आता मैदान गाजवाय काय येतोय त्याला कारण बी तसंच आहे, तुमच्यापर्यंत बातमी खऱ्या अर्थानं पोचते असेलच. मला पण काल कळालं, पण वेळ नव्हता म्हणून काल व्हिडिओ बनवता आला नाही. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आज शंभर आणि एक टक्के bakasur आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, म्हणजे bakasur आणि लखन अशी मैदानात एकच धून उडणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जबरदस्त पायरा आहे, कारण पेडगावच्या मैदानाचा रोमहर्षक विजय आपल्या सगळ्यांच्या ध्यानी हायच आहे की म्हणजे कसं हिंद केसरी मैदान या जोडीनं गाजवलं होतं, त्यामुळेच आता ही जोडी पुन्हा एकदा पळते म्हटल्यावर नक्कीच आजचं मैदान सुद्धा गाजणार, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण की दोन्ही बैलांचं स्पीड म्हणजे स्पीड म्हणजे स्पीडच आहे आणि ती एकदा स्पीडमध्ये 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 सुटली की गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच घेतात, यात काही वाद नाही मित्रांनो, असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की आजची ही जोडी bakasur आणि लखन क- कशी पळेल. म्हणजे अजून सुद्धा चांगली चांगली माताबर बैल येणार आहे, ती चांगल्या पायऱ्यात आहे ती, त्याच्यामुळे लढती टॉपची असणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. पण मजा येणार आहे, रंगत येणार आहे गटानंतर सेमीला आणि फायनलला पण बघूया काय होतं ते. पण त्यानंतर सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया आणि गटपास झाल्यानंतर पण वेळ मिळाला तर व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण bakasur आणि लखन ही जोडी आज नाद करणार म्हणजे नाद करणार म्हणजे नाद करणार असं माझं मत आहे. कारण अं, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ नव्हता, बकासूरची अपडेट देता येत नव्हती, काय अशा भरपूरशा गोष्टी होत्या त्या अं, करता येत नव्हत्या. पण इथून पुढं नक्कीच आता सुगीसा जवळपास आटोक्यात आलेली आहे, त्यामुळे आता व्हिडिओ बनवायला नक्कीच वेळ मिळेल आणि वेळ मिळेल नुसता नाही तर चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया आणि तुमचा नक्कीच सपोर्ट असतो. चालते तर राम राम, भेटूया नंतरच. चालते तर चला, राम राम.